नमस्कार. येऊ घातलेल्या वरणगाव नगरपरिषद दोन हजार पंचवीसच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत. तरी सदरील निवडणुका या भारतीय जनता पार्टीतर्फे सर्वच्या सर्व प्रभागामध्ये या लढवल्या जाणार आहे. सध्याच्या परिस्थितीत तरी या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात लढवल्या जातील असं चित्र आहे. परंतु उद्याच्या दिवशी पक्षश्रेष्ठीकडून जर युतीचा आदेश आला तर तो आम्हाला मान्य राहील, त्याप्रमाणे निवडणुका लढवल्या जातील. तरी प्रत्येक प्रभागामध्ये जे जे उमेदवार भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी करण्यासाठी इच्छुक असतील अशा सर्व उमेदवारांना मी आवाहन करतो की त्यांनी उद्यापासून माझ्या प्रशांत प्रभाकर पाटील, तालुका अध्यक्ष भारतीय जनता पार्टी यांचं संपर्क कार्यालय पाटील बिर्याणीच्या शेजारी बडे सर यांच्या कॉम्प्लेक्समध्ये उमेदवारी अर्जाची वाटप होणार आहे. जे जे इच्छुक उमेदवार आहे यांचे भारतीय जनता पार्टीतर्फे उमेदवार इच्छुकांचे वाटप होणार आहे. तरी सर्व उमेदवारांना मी आवाहन करतो की त्यांनी उद्या सकाळी दहा वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सदरील कार्यालयामध्ये या अर्जाचे वाटप होणार आहे. तरी सर्वांनी अर्ज इथून घेऊन जायचा आहे व परवा संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सदरील अर्ज हा तात्काळ भरून इथं जमा करायचा आहे. जे जे अर्ज इथं प्राप्त होतील त्या त्या उमेदवारांना मुलाखतीसाठी जेव्हा जेव्हा वरिष्ठ लेवलचे भारतीय जनता पार्टीचे नेते येतील त्या नेत्यांच्या समोर ज्यांनी अर्ज सादर केलेला आहे अशा सर्वांना मुलाखतीसाठी बोलवलं जाईल. त्याचप्रमाणे वरणगाव नगर परिषदेसाठी लोकनियुक्त नगराध्यक्षाची सुद्धा निवडणूक होणार आहे. तरी मी सर्व लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी जे जे उमेदवार इच्छुक आहे अशा सर्व इच्छुक उमेदवारांना मी सूचित करतो की आपण या जे जे भारतीय जनता पार्टीतर्फे लोकनियुक्त नगराध्यक्षासाठी उमेदवारी दाखल करणार आहे अशा इच्छुक सर्व उमेदवारांनी या भारतीय जनता पार्टीचा उमेदवारी अर्ज उद्यापासून सदरील टायमामध्ये इथून घ्यायचा घेऊन जायचा आहे. आणि सदरील निवडणुका या आपल्या महाराष्ट्राचे नेते देवेंद्र भाऊ फडणवीस, त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष रवींद्रभाई चव्हाण, त्याचप्रमाणे आपल्या या महाराष्ट्राचे नेते, आपल्या जिल्ह्याचे नेते माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन, केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे व आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार, आपले सर्वांचे लाडके विकास पुरुष आपले नामदार संजय भाऊ सावकारे यांच्या नेतृत्वाखाली या सदरील वरणगाव शहरातील निवडणूक आपण लढणार आहोत. आणि सर्वच्या सर्व प्रभागामध्ये आपण भारतीय जनता पार्टीचा जास्तीत जास्त मतांनी विजय होईल हीच मला आशा आहे आणि सर्वांनी उद्यापासून कामाला लागावे अशी मी सर्वांना सदिच्छा देतो. धन्यवाद.